सारे संसार गऱ्हाणे त्याच्या डोई रडगाणे, पाठी जिंदगीचा भार बाप आयुष्याचे गाणे. सारे संसार गऱ्हाणे त्याच्या डोई रडगाणे, पाठी जिंदगीचा भार बाप आयुष्याचे गाणे. सारं करून सरून त्यानं काही नाही केलं, सारं करून सरून त्यानं काही नाही केलं, मुकी मायेची मूरत त्याला आरोपी केलं. देती शिव्या शाप सारे असे कसे रे हे जिणे, देती शिव्या शाप सारे असे कसे रे हे जिणे, पाठी जिंदगीचा भार बाप आयुष्याचे गाणे. कुणी मांडतो रे बाप एक जगाच्या निराळा, कुणी मांडतो रे बाप एक जगाच्या निराळा, कुणी दावतो तयासी कसा फाटका विरळा. शब्द अपुरे पडती, शब्द अपुरे पडती तरी शब्दात लेखणे, पाठी जिंदगीचा भार बाप आयुष्याचे गाणे. बाप बाप करी कोणी बाप सोडून या जाता, बाप बाप करी कोणी बाप सोडून या जाता, कोणी पूजतो तयासी बाप भासतो विधाता. तया विन सुने वाटे वाटे अधुरे हे जिने, तया विन सुने वाटे वाटे अधुरे हे जिने, पाठी जिंदगीचा भार बाप आयुष्याचे गाणे, पाठी जिंदगीचा भार बाप आयुष्याचे गाणे.